नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक ठाकूर पुन्हा एकदा आपल्या मराठमोळ्या चॅनलवर तुमचं स्वागत करतो. तो आज आम्ही निघालो आहोत पंढरपूरला. उद्या आहे आषाढी एकादशी, तर तिकडे चाललेलं अचानक आमचं ठरलेलं आहे चौघा भावांचं. तर सचिन भाऊची गाडी घेऊन आम्ही चाललो आहे आणि आताच वाजलेले आहेत तर 3. तो आता बघूयात संध्याकाळपर्यंत पोचू आरामात. उद्या मस्तपैकी तिथे बाहेरनं दर्शन घेऊ आणि मग तिकडनं परत निघू. तो आता आम्हाला पण समजलं आता तिथे गर्दी भरपूर आहे. तो आम्ही आता इकडनं डायरेक्ट पनवेलमधून डायरेक्ट बाहेरनंच मेन एक्सप्रेस हायवेवरनंच निघू, कारण फोनवर पण ट्रॅफिक भरपूर आहे समजलं आहे. तर त्याच्यामुळे आता आम्ही इकडनं निघू डायरेक्ट हायवेला. तो भेटूयात आता पुढे थोड्या थोड्या वेळात. तो ह्यो आमचा पिशू, पिशू बघा, हा पिशू. बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर.
चावी कुठे ठेवली?
हे आमचा लाजाळू आहे. तो आम्ही आता रोशन पण निघालाय, सचिन भाऊ पण बाहेर आहे. तो जरा गाडीच्या रिमोटचा सेल जरा संपलेला आहे का, तर सेल बदलण्यासाठी गेलेला आहे. परेश भाऊ आलेला आहे. तो असे चौघच जण आम्ही निघतो आणि पाऊस पण चालू झालेला आहे. तर बघूयात थोड्या वेळाने. तो निघतो आता आम्ही. ही गाडी सचिन भाऊची घेऊन चाललो आहे. परेश भाऊ पण आलेला आहे, सचिन भाऊ पण आहे, रोशन आहे आणि मी, चौघजण चाललेलो. तो आम्ही महाकालचे टी शर्ट घातलेले, हे आमचं ठरलेला म्हणून आम्ही हे टी शर्ट घातलेले आहे. सो निघूयात आता. सो अजून काय आम्ही पनवेलच्या बाहेर पोचलो नाही. तर काल एक पास भेटतो तर पास काढला, पास काढून घेतलं.
तिकडे ट्रॉफिकच आहे ना. कोलख्याला
तर असा पास आहे, म्हणजे कसं आहे आम्हाला टोल सगळे माफ आहेत सध्या. तर त्याच्यासाठी पास काढला आणि त्याला पण भरपूर गर्दी होती. आणि खास आम्ही तिथेच हाच सोहळा बघण्यासाठी खास आम्ही चाललेलो आहोत. तर अजून पनवेलच्या बाहेर आम्ही निघालो नाही. सो निघू थोड्या वेळाने आणि आम्हाला रात्रही 100% होणार. तर बघूयात आता काय कसा वेळ जात आहे, कारण अजून इथं 10-15 मिनटं जातील आम्हाला, त्याच्यानंतर मग आम्ही निघू. सो आता वाजलेत 7:10. आम्ही जवळपास 147 किलोमीटर आलेलो आहोत. पुण्याच्या थोडा पुढे आलो आहे. तर तिथे CNG pump भेटला आहे. तर आता CNG भरू आणि मग इकडनं पुढे एक 15-20 मिनटं अर्धा तास थांबू थोडं आणि मग तिकडनं पुढे येणं पुढचा प्रवास करू.
तो गेला तर याला आपण ठीक आहे.
तर आता सचिन भाऊ आणि रोशन गेल्या बाहेर, थोडं काहीतरी खाऊयात याच्यासाठी खायला बघायला. तर तिकडनं आले CNG भरू, एक 15-20 मिनटं अर्धा तास आणखीन थांबायचं आहे, नाही थोडंसं रेस्ट आणि मग पुढचा प्रवास आपला चालू आहे. सो मस्तपैकी प्रवास झाला आमचा. आता आम्ही फलटणपर्यंत आलेलो आहोत. फलटणवरून आता डायरेक्ट पंढरपूर स्टॉप. तो आता मला असं वाटतंय 40 किलोमीटर राहिलेला आहे.
104 किलोमीटर.
तर मस्त मजा येते प्रवासाला. आणि आता इथे फलटणला आलोय तर अजिबात पाऊस नाही, नाहीतर आम्हाला पाऊसच लागलेला नुसता भरपूर. इथे पावसाचा नामोनिशाणच नाही अजिबात. गाडी चालवायला पण मजा येते. आणि मग इथे आता गाडी रोशन चालवत आहे. आता जरा सचिन भाऊ त्याचा प्रायव्हेट काम करायला गेलेला आहे. <laughs> जेवलो ना आम्ही आता म्हणून. आणि आता इथनं परिभावाने पण त्याच्या घरी फोन लावलेला आहे, हा रोशन. सो आता आम्ही आता निघू, बघूयात आपण आता पंढरपूरला पोचल्यानंतर कसं काय आहे प्रोग्राम, तर मग शूट करू, नाही तर मग मला असं वाटतं हा आजच्या दिवसाचा लास्टचा आहे शूट. आणि डायरेक्ट मग आपण भेटू मॉर्निंगला. तर आता सचिन भाऊ येईल तेव्हा आम्ही निघू, तोपर्यंत वाट बघतोय. तर जवळजवळ आता आणि फायनली आता वाजलेत पण किती, 10:30 वाजले. तर मला असं वाटतंय 12 वाजतील आम्हाला पोचायला पंढरपूरला. मजा येते खूप. आणि इथे पाऊस नाही त्याच्यामुळे आणखीन बरं वाटतंय, फुल्ल फिरू शकता. नाही तर काय छत्री बित्री आणली नाही. आता उद्या बघूयात, उद्या जर पाऊस असेल तर आमची एकदम मजाच होणार आहे. बघू, नाही तर मग ती प्लास्टिकची पिशवी आहे तर ती घेऊ आणि मग ती अंगावर घेऊन मस्त की फिरू. तो आता बघूयात आपण कधी सचिन भाऊ येते आणि त्यानंतर निघू. तिकडे गेल्यावर जर जमला तर ब्लॉगचा एंड करू, नाही तर मग हाच ब्लॉगचा आहे. बाकीचा फायनली आपण उद्या भेटू. तोपर्यंत बाय बाय.